नमस्कार, मी मिनल माळी मढवी. News Marathi 24x7च्या बातमी महाराष्ट्राची मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकीसाठी आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली. मतदारांनी रांगेमध्ये उभं राहून आपला मतदानाचा हक्क बजावला. यावेळी निवडणूक आयोगाकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी मतदारांनी मतदान कक्षामध्ये मोबाईलचा वापर केला नाही. पुणे जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदान हे शांततेत पार पडलं. वयोवृद्धांनी ग्रामीण भागामध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शांताराम शिंदे यांनी. हदगाव शहरातील जलशुद्धीकरण प्रकल्पाचं काम लवकरात लवकर पूर्ण करून येत्या मे महिन्यापर्यंत हदगावकरांना शुद्ध पाण्याचा पुरवठा करा, अशा कडक सूचना शिवसेनेचे माजी खासदार सुभाष वानखेडे यांनी संबंधित गुत्तेदार आणि कर्मचाऱ्यांना दिल्या. हदगाव शहराला शुद्ध पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीचं काम करण्यासाठी काही अडचणी येत असल्याचं समजताच सुभाष वानखेडे यांनी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मौजे कोथळा इथल्या जलकुंभाला संबंधित अधिकारी आणि गुत्तेदारासह भेट देत पाहणी केली. यावेळी इथल्या शेतकऱ्यांशी चर्चा करून जलवाहिनीसाठी येणारी अडचण दूर केली. तसंच शहरात नव्यानंच बांधण्यात आलेल्या जलशुद्धीकरण प्रकल्पाला भेट दिली. सदरील योजनेला विद्युत पुरवठा करणाऱ्या एक्सप्रेस फीडरचं काम तात्काळ सुरू करण्याच्या सूचनाही संबंधित कर्मचारी आणि ठेकेदाराला दिल्या. यावेळी सुभाष वानखेडे, युवा नेते भास्कर वानखेडे आणि नगरसेवकांचा पुष्पगुच्छ आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दीपक सूर्यवंशी यांनी. विहिगाव खुदानपूर येथील संत गाडगे बाबा नगरीत बुद्धमूर्ती प्रतिष्ठापनेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त 4 आणि 5 फेब्रुवारी 2026 रोजी फुले आंबेडकरी ग्रामीण महिला हक्क परिषद मोठ्या उत्साहात पार पडली. समता सैनिक दल आणि सुजात महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या परिषदेत ग्रामीण महिलांचे राजकीय, आर्थिक आणि शैक्षणिक हक्क, स्त्री सक्षमीकरण आणि महिलांवरील अत्याचाराविरोधात संघर्षाची गरज अधोरेखित करण्यात आली. परिषदेचं उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिका प्राध्यापक आशालता कांबळे यांच्या हस्ते झालं. अध्यक्षीय भाषणात अस्मिता अभ्यंकर यांनी महिलांना संविधानानं दिलेले हक्क प्रत्यक्षात मिळवण्यासाठी जागृती आणि संघटित संघर्ष आवश्यक असल्याचं सांगितलं. परिषदेमध्ये ग्रामीण महिलांचे राजकीय, आर्थिक आणि शैक्षणिक हक्क, स्त्री सक्षमीकरण तसंच महिलांवरील अत्याचाराविरोधात व्यापक संघर्ष उभारण्यासाठी महाराष्ट्रभर ग्रामीण महिला परिषदा घेण्यात येतील असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात अस्मिता अभ्यंकर म्हणाल्या, संविधानानं महिलांना सन्मान आणि समान अधिकार दिले असले तरी ग्रामीण भागात आजही हे अधिकार प्रत्यक्षात मिळताना दिसत नाही. महिलांना त्यांच्या हक्कांबाबत जागृत करणं हीच काळाची गरज आहे, असं त्या म्हणाल्या. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
आणि हे आहेत त्यांची बुद्धी आहे, पण आपल्या अंगावर कपडे आहेत म्हणजे आपण फार सुधारित आहोत अशातला भाग नाही आहे. मी स्पष्टपणे बोलत आहे. जाताना त्या बुद्धवनमध्ये जाताना लेफ्ट साईडला ती वस्ती दिसली मला आणि मी सहज म्हटलं की म्हणजे ही वस्तीच वेगळी दिसत आहे. आणि परत वळायला जाताना तिथेही एका ठिकाणी मला ते दिसलं आणि तेव्हा तसं आणि योगायोग असं म्हणू नये, पण तिथे एका ठिकाणी कार्यक्रमात प्रचंड स्त्रिया होत्या आणि स्टेजवर मगाशी जयश्री पोटदुखे मॅडमसोबत बोलताना बोलले मी की खाली ऐकणारा भयंकर स्त्रिया आणि स्टेजवर सबंध पुरुष. म्हणजे औषधाला एक महिला होती आणि ती बिचारी बसूनच होती. म्हणजे ते कुठेतरी खटकणारं होतं. महिलांना काय हवं आहे ते पुरुषांना माहीत नाही, पुरुषांना काय हवं ते महिलांना माहीत नाही, अशा अवस्थेत आपण आहोत. आणि ही जी चळवळ आहे म्हणजे मुळात जर आपण असं मागे मागे गेलं तर बाबासाहेबांना कसं होतं की जो समाज, त्या समाजाची प्रगती ही कुणावर अवलंबून आहे, तो समाज किती त्या समाजातल्या स्त्रिया किती प्रगत झाल्या. आता प्रगत म्हणजे माझ्या अंगावर चांगली साडी आली, मी चांगले दागिने घातले म्हणजे प्रगत नाही.
अबुजमाड परिसरात घडलेल्या चकमकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक कार्यालय गडचिरोली इथं Patrakar Parishad घेण्यात आली. यावेळी नक्षलविरोधी मोहिमेची माहिती देत सुरक्षा दलांनी केलेली कारवाई ही पूर्णपणे कायदेशीर आणि आत्मसंरक्षणासाठी असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. दुर्गम आणि संवेदनशील भागात नक्षल कारवायांना आळा घालण्यासाठी सुरक्षा दलानं सातत्यानं प्रभावी आणि व्यावसायिक पद्धतीनं कारवाई करत असल्याचं त्यांनी सांगितलं. चकमकीनंतर परिसरात सर्च ऑपरेशन आणि कायदा सुव्यवस्थेसाठी आवश्यक खबरदारी घेण्यात आली. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माहितीसाठी प्रशासनावर विश्वास ठेवावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. गडचिरोली जिल्ह्यात शांतता आणि सुरक्षितता राखण्यासाठी पोलीस दल कटिबद्ध असल्याचंही यावेळी स्पष्ट करण्यात आलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी बाबू कुरेशी यांनी.
जसं सर्वांना माहीत आहे की गडचिरोली मध्ये जे माओवाद्यांची चळवळ आहे हळूहळू अत्यंत कमी झालं आहे आणि त्या शृंखलेमध्ये कंपनी नंबर 10 जे आमचे उर्वरित फॉर्मेशन आहे त्यांचे 10 कॅडर आमचे शिल्लक राहिलेला होता. आम्हाला 3 तारीखचे संध्याकाळी एक खात्रीशीर गोपनीय माहिती भेटली होती की कंपनी नंबर 10चे फॉर्मेशन आणि छत्तीसगडचे काही अननोन फॉर्मेशन थेट गडचिरोली नारायणपूर सीमावर दबा धरून बसले आहे, कॅम्प लावून बसले आहे आणि ते कोणतीही मोठ्या घातपातची घटना चे नियोजन करत आहे. आणि त्या अनुषंगाने तात्काळ C60चे जे आमचे पथक होते, जे नवीन उघडलेले आमचे आउटपोस्ट आहे फुलनार आणि बिनगोंडा, त्यातून C60चे पथक लॉन्च झाले होते आणि ते 4 तारीखच्या सकाळी तिथे त्या एरियामध्ये पोहोचून त्यांनी कॉर्डन लावलं आणि तिथे 4 तारखेला पण आमचे माओवाद्यांसोबत चकमक झाली होती, परंतु अत्यंत घनदाट जंगल आणि होस्टाईल टेरेनमुळे आम्ही माओवाद्यांचे शोध घेऊ शकलो नाही आणि परंतु त्या दिवशी आम्ही 2 माओवाद्यांचे जे कॅम्प होता ते उद्ध्वस्त करण्यामध्ये गडचिरोली पोलिसला यश प्राप्त झालं होतं. परंतु आम्ही ऑपरेशन कॉल ऑफ केलं नाही आणि ऑपरेशन रात्रीभर तिथे आम्ही थांबून 5 तारखेला सकाळीच परत ऑपरेशन सुरू केलं आणि त्या सर्चिंगमध्ये माओवाद्यांसोबत परत चकमक सुरू झाली आणि दिवसभर चालले चकमकमध्ये त्या दिवशी आम्हाला 3 मृतदेह माओवाद्यांचे सापडले, एक AK-47 आणि एक SLR सोबत. आणि परंतु दुर्दैवाने आमचे एक शूरवीर जवान दीपक मडावी C60चे कमांडो आहे, ते नक्षल सोबत जेव्हा त्यांची चकमक सुरू होते आणि नक्षल त्यांचे कोडनला तोडण्याचे प्रयत्न करत होते, त्यांनी 2 माओवाद्यांचे खात्मा केले तिथे, परंतु दुर्दैवाने एक गोळी त्यांना पण लागला आणि ते गंभीर जखमी झालं होतं. त्यांना आम्ही रात्रभर त्यांना इव्हॅक्युएट करून अर्ली मॉर्निंग फर्स्ट लाईटवर आम्ही एअरलिफ्ट केलं अबुजमाड जंगल परिसरातून आणि भामरागड हॉस्पिटलला आले, परंतु दुर्दैवाने त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये त्यांना वीरमरण प्राप्त झालं. एक आणखी जवानला गोळी लागली होती, त्यांना पण एअरलिफ्ट करून गडचिरोलीला आणले आणि परंतु त्यांची स्थिती सध्या स्थिर आहे आणि ते धोकाबाहेर आहे. ते गडचिरोली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत आहे. पूर्ण ऑपरेशन जे प्रथमदा असे झालं की गडचिरोली C60ने 3 दिवस 3 रातचे इतके लांब ऑपरेशन अत्यंत होस्टाईल टेरेनमध्ये त्यांनी ऑपरेशन एक्झिक्यूट केलं आणि जे नियरेस्ट पगडंडी होते जिथपर्यंत तुम्ही पोहोचू शकता त्यापासून 14 किलोमीटर अंतरावर आमचे हे ऑपरेशन सुरू होतं आणि 3 दिवसात 3 रात चाललेल्या ऑपरेशनमध्ये एकूण 7 जहाड माओवाद्यांना कंठस्नान घालण्यामध्ये गडचिरोली पोलिसांना यश प्राप्त झाले. सर्वात मोठी बातमी हे आहे की जे गडचिरोली कंपनी नंबर 10चे जे इन्चार्ज त्यांचे नेतृत्व होता दोघटी चंद्रराव उर्फ प्रभाकर, तेलंगणाचे राहणार आहे. ते DKSZCM incharge of western sub zonal bureau, incharge of company number 10, ते त्यांच्यावर महाराष्ट्र शासनाने 25 लक्ष रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते. त्यांचे खात्मा करण्यामध्ये गडचिरोली पोलिसला यश प्राप्त झालं. हे 7 कॅडर्सचे आयडेंटिफिकेशन झालेलं आहे. 3 आमचे कंपनी नंबर 10चे कॅडर आहे आणि उर्वरित 4 जे आहे ते छत्तीसगडचे वेगवेगळ्या फॉर्मेशनचे कॅडर आहे. एकूण 7 माओवाद्यांवर महाराष्ट्र शासनाने 71 लक्ष रुपयाचे बक्षीस जाहीर केले होते आणि हे पूर्ण operation ADG special ops doctor Tshering Dorje sir, IG anti Naxal operation Sandeep Patil sir, DIG Gadchiroli Ankit Goyal sir, DIG CRPF Ajay Sharma sir यांच्या नेतृत्वाखाली गडचिरोली पोलिसने एक्झिक्यूट केलेलं आहे. ते आमचे शूरवीर जवान दीपक मडावीला आम्ही आदरपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो आणि जे उर्वरित आमचे काडर राहिलेलं आहे त्यांना परत मी आवाहन करतो की जे पण आमचे राहिलेला काडर आहे ते आत्मसमर्पण करून मुख्यधारामध्ये या, नाहीतर गडचिरोली पोलीस आणखी नक्षलविरोधी अभियान तीव्र करणार.
सातारा जिल्हा परिषद आणि कराड पंचायत समिती निवडणुकीच्या मतदानादरम्यान कराड तालुक्यातील वडगाव हवेली इथं बोगस मतदानाच्या संशयावरून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. काही काळ मतदान केंद्र परिसरात तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रशासनाच्या बंदोबस्तात मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली. कराड तालुक्यातील 486 मतदान केंद्रांवर शांततेत मतदान झालं.
शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस आणि माजी आमदार जयंत पाटील यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. जयंत पाटील यांनी रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील पोयनाड इथल्या 31 आंबेपूर या आपल्या मूळ गावी जाऊन पत्नी समवेत मतदान केलं. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले की मतदान हा केवळ हक्क नसून लोकशाही मजबूत करण्याची आपली जबाबदारी आहे. त्यामुळे लोकशाही बळकट करण्यासाठी सर्व मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलं. कोकण ग्रामविकास मंडळातर्फे मालवणी महोत्सव 2026चं आयोजन 8 ते 18 फेब्रुवारी दरम्यान ठाणे पश्चिमेतील पोखरण रोड क्रमांक 1 शिवाईनगर इथल्या उन्नती गार्डन मैदानात करण्यात आलंय. महोत्सवाचं हे 27वं वर्ष आहे. मालवणी मेजवानी, वेंगुर्ल्याचं दशावतारी नाटक, डबल बारी, भजन अग्निहोत्र विधी, साहित्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी नृत्य, काव्यलेखन आणि रील स्पर्धा तर महिलांसाठी खेळ पैठणीचा असे विविध कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहेत.
नेहमीप्रमाणे मालवणी महोत्सव आनंदात आम्ही साजरो करणार आहोत सगळे मिळून, आमच्या कोकणातले, मुंबईतले आणि आजूबाजूचे सगळे वेगवेगळे भाषा बोलणारे, वेगवेगळे विषय समजणारे अशा सगळ्यांची उपस्थिती या कार्यक्रमात असतात दरवर्षी आणि तशीच याच वर्षी सुद्धा असणार हा. मालवणी लोकांका आवडणारे जे मावरा, मासे, मटण, वडे ह्या सगळा आम्ही लोकांका देणार आहोत. त्याच्याच बरोबर आमची सगळीच भूक भागवता, कोणाची संगीताची हा, कोणाची काव्याची हा, कोणाची कवितांची हा, कोणाची साहित्याची हा, ही सगळ्यांची भुकी आम्ही या मालवणी महोत्सवाच्या माध्यमातून भागवणार आहोत, क्षमवणार आहोत. आणि आनंद वाटता ह्याचो की मालवणी महोत्सवाने अगदी मनापासून एका काय म्हणतो पहिल्या वर्षापासून डोक्यावर घेतलेला हा आणि याच्या पुढे सुद्धा त्याच पद्धतीने घेतील.
तर यावेळी वेंगुर्ल्याचो दशावतार येतो की नाही?
मालवणी महोत्सवाच्या
दशावतार 100% आहे, तो दरवर्षीच असता. यावर्षी डबल बारी आमचे चंद्रकांत कदमांचे शिष्य शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे जोईल साहेब हे धमाल उडवून देणार आहोत आणि आमची मालवणी लोकात त्याच्यासाठी भरपूर गर्दी सुद्धा करणार आहोत याची माका माहिती आहे.
शिवाजीनगरात कोकणातली भरपूर लोक असतात, काय आव्हान करतात?
कोकणातल्या सगळ्या लोकांका मी आवाहन करेन तुमच्या माध्यमातून, येवा, ह्यो आपलोच उत्सव असा, मालवण कोकण आपलोच असा, याचो एकदा तरी स्वाद घ्या, आस्वाद घ्या आणि तुमच्याबरोबर शेजाऱ्या पाजाऱ्यांका सुद्धा सांगा.
हयसर कोण कोण प्रमुख पाहुणे येतले?
हय, ह्या कार्यक्रमात नेहमीच आमचा मालवणी महोत्सवाचे काय म्हणतात लोकांचं आकर्षण असलेले व्यक्तिमत्व म्हणजे माननीय नारायण राणे, खासदार नारायण राणे हे आहेत. आतापर्यंत 27 वर्ष झाली ह्या कार्यक्रम, ह्या 27व्या वर्ष हा 27 वर्षामध्ये जवळजवळ 24 वर्ष राणे साहेब इलेले आहेत, त्यामुळे या वर्षी सुद्धा ते येणार आहेत. आता सध्या दिल्ली अधिवेशन चालू हा, त्यामुळे कधी येतील ते ठरलेलं नाही, पण येणार एवढा नक्की. आमचे कोकणातले मंत्री महोदय आशिष शेलार साहेब येणार आहेत, आमचे इतर कोकणातलेच आमचे प्रदेशाचे चव्हाण साहेब येणार आहेत. हे सगळे मालवणी येणारच आहेत. त्याच्याबरोबर ठाण्यातले गणेश नाईक आहेत, आमचे शेजारचे म्हणजे आमच्या या मतदारसंघाचे आमदार आणि मंत्री प्रतापजी सरनाईक येणार आहेत आणि आमचे सगळे बीजेपीचे सगळे 28च्या 28 नगरसेवक माझ्यासहित हा ते सुद्धा सगळे ह्या उद्घाटनात येणार आहेत. त्यामुळे ह्या वर्षी या नवीन काहीतरी आमका दिसणार हा, मालवणी लोकांका, मालवणीतल्या संबंधाऱ्या मानणाऱ्या सगळ्यांका नवीन काहीतरी दिसणार.
साहेब, राणेसाहेब, कोकणवासियांनी महायुतीक भरभरून प्रेम दिल्याने तर यंदा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येतले.
नाही, मुख्यमंत्री मान्य केल्याने हा अजून तारीख ठरलेली नाही हा. उपमुख्यमंत्री तर मुख्यमंत्री असताना सुद्धा इले आहेत, त्याच्या अगोदर सुद्धा इले आहेत, त्यामुळे ह्या वर्षी सुद्धा ते 100% येणार. नितेश राणे येणार, निलेश राणे येणार, सगळे राण्यांचा कार्यक्रम हा, त्यामुळे राणे 100% येणार, खय असले तरी येणार.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 63 जिल्हा परिषद आणि 126 पंचायत समिती सदस्यांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडल्याची माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी दिली. पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी सिल्लोड तालुक्यातील पावनडोद बुद्रुक येथील मतदान केंद्राला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. निवडणूक प्रक्रियेसाठी जिल्ह्यात 2 SRPF कंपन्या, 4 RCP platoon, 3000 home guard तसंच 1800 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात करण्यात आले होते. याशिवाय 16 पोलीस निरीक्षक, 150 पोलीस उपनिरीक्षक आणि अतिरिक्त ST पथकं नेमण्यात आली होती.
आज या ठिकाणी आपण जिल्हा परिषद इलेक्शन निमित्ताने पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही पेट्रोलिंग करत आहोत आणि सर्वीकडे शांततामय वातावरणात इलेक्शन चालू आहे. कुठेही काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला नाही आहे आणि सर्व अधिकाऱ्यांना हे स्पष्ट सूचना दिलेल्या आहे की कोणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला किंवा कुठेही वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलेलं आहे.
तर सिल्लोड तालुक्यातील नाणेगाव या ठिकाणी थोडी तुटपुट घटना झाली होती, कार्यकर्त्यांना धक्काबुक्की करण्यात आली होती.
नाही, त्यांना ताबडतोब तिथं पांगवण्यात आलेलं आहे आणि कुठेही काही आता शांतता आहे.
या निवडणुकीसाठी किती बंदोबस्त आणि कशा पद्धतीचा लावण्यात आलेला आहे?
या ठिकाणी आम्ही या निवडणुकीकरता आम्हाला जवळपास 2 SRPFची कंपनी, 4 RCP platoons, जवळपास 3000 होमगार्ड्स आणि 1600-1800 कर्मचारी आम्ही नेमलेले आहेत. त्याचबरोबर SP additional SP सह 16 PIs आणि 150 PSI PI नेमलेले आहेत.
नागरिकांना काय आव्हान?
मी आपल्या निमित्ताने आपल्या माध्यमाने नागरिकांना हेच आवाहन करेन की पूर्णपणे भयरहित वातावरणामध्ये आपण आपला मतदानाचा हक्क बजवावा. अजूनही जवळपास 1.5 ते 2 तास आहेत. तात्काळ जर आपलं मतदान करण्याचं राहिलेलं असेल तर आपण घराबाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजवावा. Thank you.
मराठी माणूस हिंदू आहे हे अखेर भाजपला मान्य करावं लागलं, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिली आहे. मुंबईतील राजकीय लढाईत मराठी माणसानं उद्धव ठाकरे यांच्यासाठी विजय मिळवला असून मिळालेला जनादेश हा बाळासाहेब ठाकरे यांच्या नावावर असल्याचं त्यांनी सांगितलं. ही लढाई मराठी अस्मितेसाठी होती असं स्पष्ट करत शिवसेना सक्षम विरोधी पक्ष म्हणून भूमिका बजावेल, कोणत्याही अमिषाला किंवा दबावाला बळी पडणार नाही असं पेडणेकर म्हणाल्या. मराठी महापौर देण्याचा निर्णय झाल्यानं पुढील वाटचाल ठरवली जाईल, तसंच सत्ताधाऱ्यांनी भ्रष्टाचाराची प्रकरणं उघड करावीत असं आवाहनही त्यांनी केलंय.
मराठी माणूस हा हिंदू आहे हे मान्य करावं लागलं. त्याचप्रमाणे ह्या ज्या काही 2022 आताची काही लढाई चालू होती, त्या लढाईमध्ये
सर,
भले 83चे 89 झाले तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा बाळासाहेबांनी मराठी माणसाचा लावलेला झाड मराठी माणूस मुंबईत जिंकला आहे.
थोड़ा सा उनका साइड में बूम बूम.
आता त्याच्यावर उपप्रश्न येऊ शकतो की तुमची संख्या, तर माझं तेच म्हणणं आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्याच नावावरती जे काही मुंबईमध्ये माइंडेड मिळालेलं आहे, मग ते बाळासाहेब कोण गरजेपुरतं वापरतंय की बाकी ते लोकांना दिसतंय. त्यामुळे आमची लढाई ही मराठीच्या अस्मितेसाठीच होती, कायम ती करत आलोय, पुढेही करत राहू. आणि मुंबईचा जिथे आता मराठीत महापौर दिलाय तर नक्कीच आम्ही अपशकून करणार नाही. आम्हाला आकड्यांची गणितं मान्य असतात आणि ती मान्य केलेली आहे. सक्षम विरोधी पक्षनेता म्हणून, म्हणजे गट म्हणून सक्षम विरोधी, ते आम्ही जसं सत्तेत असतानाही अनेकदा आम्हाला विरोधी पक्षांच्या पण भूमिका बजावाव्या लागलेल्या आहेत, तर आता तर आम्ही त्याच भूमिकेत आहोत. पण ती आम्ही भूमिका पद्धतशीर, नीट नेटकी, कुठल्याही दबावाला बळी न पडता, कुठल्याही आमिषाला बळी न पडता, प्रत्येक नगरसेवक आपापल्या विभागातलं जे काही प्रश्न आहेत ते सक्षमपणे मांडतील, भांडतील मुंबईसाठी, आणि मुंबईसाठी जे जे भल्याचं आहे ते ते आम्ही करण्यासाठी कटिबद्ध आहोत.
सर सर थोडं.
नाही, पण किशोरीताई, याआधी संजय राऊत असं म्हणाले होते, म्हणजे आता तुम्ही म्हणतात की मराठी उमेदवार आहे भाजपचा, त्यामुळे अपशकून करणार नाही, पण संजय राऊत असं म्हणाले होते की मुंबईवर भाजपचा महापौर होणं हा काळा दिवस ठरेल.
हो बघा, आता संजय राऊत हे नाही ना, बिनविरोध म्हणता येणार नाही, नाही नाही, हा आता त्यांनी एक सूचक वाक्य वापरून भविष्य लोकांना दाखवलंय.
म्हणजे तुम्ही बिनविरोध की म्हणजे समजा एका बाजूला तुम्ही म्हणताय की काळा विरोध आणि
भविष्य लोकांना कळेल आणि भविष्य हे आधी येत नाही ना, वर्तमानात आम्ही जगलोय, आम्ही भूतकाळ खूप चांगला नीट करून ठेवलाय, त्यामुळे येणारा भविष्य काळा कसा असतो ते कळेल लोक.
काही उमेदवार न दिल्याने, काही उमेदवार न दिल्याने शिंदेचं महायुतीला भाजपला शिंदेची गरज लागली, हे महत्व कमी करण्यासाठी तुम्ही उमेदवार दिला नाही
असं म्हणता येणार नाही. जे आमचे पक्षप्रमुख निर्णय घेतात त्या निर्णयाला काहीतरी बेस असतो, तो बेस आम्ही
शहरात अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांविरोधात सुरू असलेल्या मोहिमेत गुन्हे शाखेला मोठं यश मिळाले. बडनेरा पोलीस ठाणे हद्दीतील शिवाजीनगर परिसरातून 2 विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून सुमारे 80,000 रुपये किमतीचे 2 देशी कट्टे आणि 2 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आलेत. पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या आदेशावरून ही कारवाई करण्यात आली. गुन्हे शाखेच्या सतर्कतेमुळे संभाव्य अनर्थ टळलाय. या प्रकरणी बडनेरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जप्त शस्त्रांचा वापर कशासाठी होणार होता याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
आज सकाळी गुन्हे शाखेच्या पथकास एक माहिती प्राप्त झाली की दोन एक अल्पवयीन इसम हे भुसावळ येथून देशी कट्टे हे ताब्यात घेऊन येत आहेत आणि अशा माहितीवरून गुन्हे शाखेच्या पथकाने लागले 2 पंचासह त्या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातनं 2 देशी कट्टे आणि 2 जिवंत काडतूस असे जप्त केलेले आहे. दोन्ही काडतूस आणि हे अल्पवयीन मुलं असे सगळे बडनेरा पोलीस स्टेशन ताब्यात देऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या वतीनं 25 ते 28 फेब्रुवारी 2026 दरम्यान शेगाव इथं राष्ट्रीय आयुष आरोग्य मेळावा 2026 आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्याचं उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी Patrakar Parishad एत दिली आहे. संत गजानन महाराजांच्या नगरीत होणाऱ्या या मेळाव्यात आयुर्वेद, योग, होमिओपॅथी, निसर्गोपचार आदी आयुष पद्धतींच्या माध्यमातून नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी, औषधोपचार आणि तज्ज्ञ मार्गदर्शन दिलं जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी वन औषधी लागवडीबाबत मार्गदर्शन तर औषध उत्पादकांसाठी कार्यशाळांचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्याचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन मंत्री जाधव यांनी केलंय.
कुठल्या कुठल्या कार्यक्रमाला ते उपस्थिती लावणार आहे?
आदरणीय आपल्या देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी ह्या शेगाव येथे जे आपलं या ठिकाणी कार्यक्रम होत आहे, राष्ट्रीय जो कार्यक्रम होत आहे 25 ते 28 फेब्रुवारी, याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं ते येत आहेत. त्यांच्यासोबत आपले महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल येत आहेत, मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि सुनेत्राताईसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित, उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना मार्गदर्शन करणार आहेत.
काय कार्यक्रम आहे?
हा काय
3-4 दिवसामध्ये काय
नॅशनल आरोग्य मेळा, राष्ट्रीय आरोग्य मेळा.
हिंदीमध्ये, मराठीमध्ये?
मराठीत, मराठी.
या ठिकाणी हा जो राष्ट्रीय आरोग्य मेळावा हा कार्यक्रम आपल्या शेगावला होत आहे. विशेष म्हणजे आतापर्यंत असे कार्यक्रम विशेष करून आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये असतील, विदर्भामध्ये असतील किंवा आपल्या परिसरामध्ये झालेले नव्हते आणि असा एक मोठा कार्यक्रम व्हावा, कारण की मी ज्या खात्याचा मंत्री आहे तर त्या माध्यमातून लोकांनासुद्धा माझ्याकडून अपेक्षा होती, कारण की आयुष मंत्रालय नवीन आहे. या नावाच्या बाबतीमध्ये सुद्धा लोकांना अजून पुरेशी माहिती नाही की नेमकं आयुष म्हणजे काय. तर आयुषचा थोडक्यामध्ये मी आपल्याला सांगतो. आयुषचं जे स्पेलिंग आहे AYUSH, A म्हणजे आयुर्वेदा, Y म्हणजे योगा नॅचरोपॅथी, U म्हणजे युनानी, S म्हणजे सिद्ध आणि H म्हणजे होमिओपॅथी. तर हे सगळं जे आपल्या ट्रेडिशनल उपचार, पारंपरिक उपचार पद्धती मिळून हे मंत्रालय तयार झालेलं आहे आणि त्याचा एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी व्हावा, लोकांनासुद्धा पारंपरिक उपचार पद्धतीचं ज्ञान व्हावं म्हणून आपण विशेष करून शेगावसारख्या या संत गजानन महाराजांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या या संतभूमीमध्ये आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
या बातमीसोबतच बातमी महाराष्ट्राची मध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.